तिसरा डोळा.
स्वर्गीय वसंतदादांनी कारखाने काढले, मात्र यांनी कारखाना दुसऱ्यांना चालवायला देऊन कारखान्याचे वाटोळे केले. ज्या माणसाला कारखाना चालवायला येत नाही तो खासदार कसा होणार, असा उपहासक टोला उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी विशाल पाटील यांना लगावला. अजितदादा पुढे म्हणाले की ही गावची किंवा भावकीची निवडणूक नव्हे, तर भारत देशाच्या भविष्याची लढाई आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसापर्यंत कार्यकर्त्यांनी गाफील न राहता महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या विजयासाठी योगदान द्या, असे आवाहन केले.
मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे, तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय? बँकांचं काय केलंय? काय परिस्थिती आहे आज इथं? एवढी आर्थिक सुबत्ता होती. आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.